वेगवेगळ्या कारणांनी यावेळेला लोकांमध्ये गणपतीच दर्शन घेणं वेगवेगळ्या कारणांनी लोकांनी यावेळेला प्रचंड गर्दीने पहिल्या दिवसापासूनच सार्वजनिक गणपतींच दर्शन घेणं आणि मनाला एक समाधान मिळवणं चालू असल्यामुळे प्रशासनावर प्रचंड ताण आला आहे ते त्यांच्यापर्यंत करतायत प्रयत्न पण शेवटी असा भूमिक हा शिस्तही पाळतो सगळं काही शिकून पार पडतो म्हणजे आज तिसराच दिवस आहे आठ दिवस त्यामुळे दरवर्षी मीच नाही तर उद्या आमचे राष्ट्रीय जगत प्रकाश करता येणार आहे आज आणि उद्या दोन दिवस चौदा असे परदेशी विद्यार्थी जे वेगळ्या कॉलेजमध्ये शिकतात ते ग्रुप मी आज निर्णय आणि सगळ्या सार्वजनिकांचं दर्शन घ्यायला आणि ही सगळी परंपरा समजून घ्यायला येत आहे सप्ताह देवी की दोन तारखेला येतो तर रोज रिकवरी व्हिआयपींचं येणं आणि सर्वसामान्य भाविकाचं येणं त्यामुळे खूप कसं आज तुम्ही देखील गणपती पाण्याच रिक्षा नाका। नाका। रिक्षा मधून आला ना। रिक्षा सुद्धा कशी या गर्दीतून जाणारा प्रश्न आहे चालतच जायला पाहिजे थोड्या वेळाने बहुतेक मला गाड्या सोडल्या रिक्षाही सोडवा लागायचं जरांगे पाटील आंदोलन करत आहे मनोज जरांगे पाटलांना आम्ही सगळेच जण हे आव्हान करत राहिलो की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबई कोंडी करून प्रश्न सुटणार नाही हा प्रश्न चर्चेतून सुटेल मान्य मुख्यमंत्री महोदयांनी काल जे म्हटलं ते सगळेजण आम्ही वारंवार म्हणतो आहोत कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती माव मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही तुम्ही मोठ्या संख्येने आलात मुंबई विस्कळीत कराल पण माझा मी ग्रामीण माणूस होतो ग्रामीण म्हणीवर चालतो ग्रामीण म्हणून असं सांगते की ना इलाज पो की इलाज ना इलाज पो इलाजच नाही जर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की कुणबी नोंद नॉट ओनली कुणबी कुठल्याही जातीची नोंद सापडल्याशिवाय आपल्याला दाखला देत आहेत आणि दाखला दिला तर तो पुढे व्हेरीफिकेशनमध्ये टिकत नाही आपल्याला एवढंच समाधान हवं आहे का की तिथला दाखलाच मिळवा आणि ज्यांची नोंदी सापडल्या अशा जवळजवळ अठ्ठावन्न लाख मराठा समाजातल्या नागरिकांना नोंदी सर्टिफिकेट मिळालं आहे नोंडी सर्टिफिकेट व्हायचं नाही असं पण म्हणत नाही पण निवृत्त न्यायाधीश शिंदेची कमिटी अपॉइंट केली ते गेले दोन वर्ष यावरच काम करत आहे एक वेळेला हैदराबादला गेले आणि एक वेळेला साताराला आले हैदराबाद गेले आणि पाहत पाहतायत त्यातून निवडणूक नोंदी सापडत आहेत त्यांना दाखला मिळत आहेत तर माझी धनोदरंगे पटलांना हा जो विनंती आहे की असं ज्या आंदोलनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे थोड्या मर्यादा आहे त्यात असं मुंबई विस्तृत करण्यातून उलट आंदोलनाबद्दल टीका निर्माण सर्वसामान्य मुंबईकर त्याचा काय दोष आहे मला संध्याकाळी ऑफिसीतल्यानं घरी पोचायचं मुलं वाट बघतायत महिला आहे त्यामुळे मर्यादा मुख्यमंत्री त्यांनी नाही ऐकली तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही हे काही मी सांगू शकत नाही याच कारण न्यायालयाने परवानगी नाकारली आणि मुख्यमंत्री महोदयाने असं म्हटलं की ठीक आहे एक दिवस त्यांना मुंबईमध्ये येऊन पाच हजार संख्येने मोठ्या संख्येने धरणं करू द्या उपोषण करू द्या आंदोलन करू द्या त्यानंतर त्यांनी एक्सटेंड करायचं ठरवलं न्यायालयाने मुख्यमंत्री मोदी ठरवलं

किती बेटरी बालन हे चांगले इंडस्ट्रीज आहेत त्यांची व्यवसायाची भीती आहे किंवा अशी मंडळ आपल्या घर काय जाणार जशी ना जाते प्रचंड मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक गरोबर महिला नाम नाव घेत नाही म्हणतो एका शहरामध्ये काही आणि लेझर शंभर जाणार दोन वर्षापूर्वी महिन्यापूर्वी कोणता प्रसंग होत नाही सांगाल शंभर जणांना ॲडमिट केलं शहराचे वर्ष अठरा हजार गॉर्गी आणि लेझर मी ॲडमिट केलं शंभर जणांना ते कशात बसवाल्यांचं अभिनंदन करतो याच्या परिणामांची काळजी न करता ते म्हणता येत ना की तुम्हाला पर्यायी मी भारतीय वाद्य देतो ढोल कशा देतो नाशिकच्या माझ्यात मी पण म्हणेन की मी पात समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा